आपले कनकेश्वरचा ब्रह्मकुंड आहे या साईडला. टोलाच्या इथं आलोय आणि या साईडला इकडची लाईन जी सुरू होते ती पूर्ण आटा मारून आपल्याला परत यावं लागते.
नमः पार्वती पतये हर हर महादेव.
नमस्कार मंडळी, मी Hiten Thakur तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या Hiten Thakur vlogs YouTube चॅनलवरती. तर मंडळी, आज सव्वीस फेब्रुवारी आहे आणि महाशिवरात्री आहे, म्हणजेच वर्ल्डचा पहिला लव्ह मॅरेज झालेला आज आपला बोलू शकताच आपण. तर आपण चाललोय सगळ्यात पहिले अलिबागला, कनकेश्वरला, त्याच्यानंतर तिकडच्या आल्यावर मग मानकेश्वरला सुद्धा जाणार आहोत आणि संध्याकाळी आवऱ्याची पालखी निघते ती सुद्धा करणार आहोत. तर सगळा एकत्र नाही झाला तर हे दोन मानकेश्वर आणि कनकेश्वरचे दोन टाकीन सोबत मिळून, त्याच्यानंतर मग आवऱ्याचे टाकीन. तर बघूया चला, आता सगळ्यात पहिले आपण जेटी आलोय ना, तिकडची आपण जाणार आहोत आता. चला, माईक ना आणला म्हणून आता आवाज ऐकला. चला आपण चाललो आता, आपल्या सोबत आहेत तनू दीदी आणि दिशांक आपल्या सोबत. चलो मग दिशू, तिकडची आपल्याला हे भेटतात काय गाडी आपण नाही नेली. आता मी गाडी दरवेळी गेलो ना कनकेश्वरला तर गाडी नेते, तर तिकडची टमटम भेटल ना?
नक्की.
नाही भेटली मग
नाही चालत.
चालत जायचं मग.
मग
चलो मग व्हिडिओ मध्ये शेवटपर्यंत राहा. पोहोचलो आपण आता रिव्हर्सला आणि इकडचे आपण आता टमटम करणार आहोत.
वेटुबुर.
बाबा बाबा बाबा, गाड्या बघा कसल्या, गर्दी बघा, म्हणजे गाड्या नका बघू. पोहोचलो आपण कनकेश्वरला, म्हणजे आपण पोहोचलो आता आपण कनकेश्वरला. आणि तरमधून आपल्याला बरेच म्हणजे दहा मिनिटं गेली तरमधून आपल्याला. त्याच्यानंतर मग आपण टमटम मध्ये आलो, त्याच्यात आपल्याला वीस पंचवीस मिनिटं गेले आणि साठ रुपये सीट आहे इथपर्यंत आलात तर तुम्ही, आणि पंचवीस मिनिटात आपल्याला इथपर्यंत पोहोचवला. आणि आज तर गर्दी बघा, महाशिवरात्री आहे म्हणून इकडं जाम गर्दी असणारच. आणि बाबा बाई तो बघा गाड्या कचऱ्यासारख्या गाड्या लागल्यात. आणि चला मग आता दर्शनाला वरती जाऊया, बाकी बघत राहा व्हिडिओ कशी वाटते.
या सगळ्या गाड्या बघून असं वाटतं थोडी गर्दी आहे आपल्याला. काय वाटते?
जी तुम्हाला थोडी वाटते,
खूप खूप कमी गर्दी आहे आज, बघू शकता. नाही गर्दी नाही आज, नाही नाही बिलकुल गर्दी नाही.
अजिबात नाही ना?
या गाड्या काय अशाच आहेत त्या. चला, बेल बिल आहे या साईडला. आज पूर्ण सगळी दुकानं उघडी दिसतील इथं ना. आम्ही आहोत तर कोण न काय घेतो काय?
नाही, आल्यानंतर.
गेल्या वेळी आम्ही आलतो ना ते इथं एक दुकान नव्हता पाण्याचं, पण आज महाशिवरात्री आहे म्हणून बरेचसे स्टॉल आपल्याला जागोजागी बघायला भेटतील. कवर पण आहेत. येता कोणाला पाहिजे असाल तर कमेंट करा, मी घेऊन येते <laughs> तुमच्यासाठी.
कोणाला पाहिजे असेल तर प्लीज सांगा.
तो चार्जर चार्जर चार्जरचा यो
चल.
यो वाला,
यो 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 तुझ्या चार्जरला.
यो किती वाला आहे?
माझे नको.
यो घ्यायचा दीदी?
हा दादा.
दादा ऑनलाईन आहे ना? हा, यो काय समोरच आहे, करायचं ऑनलाईन. हर हर महादेव.
हम्म.
दमलात नाही ना दिशू?
नाही नाही,
नाही ना? अर्धा आलो, अर्ध्यात आलो.
अर्धे चालू.
दमलीस तू? तू तू नाही.
नाही, अजिबात नाही. दम का असत?
दम म्हणजे काय असते?
दम का असत?
काय ना, चला
चला.
अर्ध्यात पोहोचलो ना पण दिशू.
हो हो, आता अर्धे पायऱ्या आहेत.
चला, अर्धे पायऱ्या आहेत अजून. दम लागलाय नाही ना?
नाही नाही,
मला पण दम नाही.
दम असतोय काय?
दम म्हणजे काय?
काही नाही, मनातला वहम.
हा, आता काय अशा, आता अशाच पायऱ्या आहेत. आता तशा कठीण पायऱ्या नाहीत, कठीण पायऱ्या गेल्या.
हो, याच्यापेक्षा पण अं, सोप्या पायऱ्या आहेत, म्हणजे स्लोप आहे थोडा.
Okay
You know is Harshali, come and
Dishu, यो बा
आपले पूर्वज.
आपले पूर्वज काय.
इथं इथं दाखव, इथं इथं.
मंडळी बघा पोहोचलोय आपण आता श्री क्षेत्र कनकेश्वर देवस्थान. आणि मला वाटते मी जेव्हा आलतो ना तेव्हा हे काहीच नव्हतं झालं, हे आता आता बनायला सुरुवात झाली आणि हे पत्रे बित्रे हे साईडला लावलेत. आम्ही यावाचो तेव्हा डायरेक्ट वरशी उड्या मारायचो इथून. बघू शकता आपले कनकेश्वरचा ब्रह्मकुंड या साईडला. गेले गेले आलतो तो आपण पवाला या. हे सगळा काय होता पत्र बित्र लावलेलं.
नाही नाही,
आता भाई एकदम पत्र बित्र लावलं. आणि गेल्या वर्षी इकडची उड्या मारलेल्या आपण, तुला आठवत असल बहुतेक,
हो मला आठवतंय, पण मी घाबरायचो, मी इथनच मारायचो, माझे लागायचा.
तेव्हा जाम मजा करत होतो. आता रे पावसाळ्यात इथं जाम मजा येते. बाकी आता पाणी बघू शकता,
कमी झालं.
पकडा मग. आपल्याला ये साईडला बघा दुकानं बघायला भेटतात. आणि आतमधल्या साईडला आपण लय आधी आलतो तेव्हा बरेच काय आता गोष्टी बदलल्या.
थोडी मोठी देऊ.
सापाची कातोडी, सापाची कातोडी बाबा. लाईन बघा तुम्ही इथं. पोचलो आपण आता कनकेश्वर. आणि हे साईडला आतमध्ये जाताच आपल्याला गर्दी बघा कसली, म्हणजे आज गर्दी असेलच, ते कॉमन गोष्ट आहे. दिन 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 लवकरात लवकर लाईनीत लागून लवकरात लवकर दर्शन घ्यावं. ओला जवळ पोहोचलो आपण. आणि इकडशी करंजाच जाऊ ना तुम्ही पण.
यस, काय पाहिजे माहिती बोल.
काय आता मला सांगा काय किती लाईन आहे बघा आज असेलच, धरून लाईनच घेणार आहोत आपण आता.
मग लाईन धराची, लाईनीत दर्शन घेवाचा. मग लाईनीतच दर्शन घ्यावाचा.
दरवर्षी येता तुम्ही, आम्ही पण आलोय सगळी जण.
मग मग घ्या आता लाईन, लाईन मध्ये दर्शन घ्या, मग दर्शन भेटल.
आणि मला ते देवलावर वरती ते आहे तो पाठच्या साईडला ते काय आहे ते सांगाल?
चोर हा एक
म्हणजे ते काय घेऊन पलतो होता ना देवलातून.
कलश, सोन्याचा कलश काढायला चढत होता.
नऊ चाळीस झाले ना आपण लाईनीत लागलोय. आणि दादाला आपण विचारलं दादा किती वेळ जाईल तरी?
तीन तास
तीन तास जातीन बोलते. बघूया आता काय वाटतंय दिशू तुला,
जाणार, तीन साडेतीन तास जाणार.
योग्य आहे का? तीन साडेतीन तास वाजतील किती? दहा साडे अकरा बारा एक दोन वाजतील.
दोन वाजतील दर्शन घ्यायला, एक वाजतील दर्शन घ्यायला आणि दोन वाजता आपण खाली उतरू.
दोन ना एक वाजल, एक वाजल. हम्म घरी जायला.
हो.
घरी जाऊ आणि पुढे जायचं मानकेश्वरला जायचं.
आणि आपण मानकेश्वरला पण जाऊया. तर आज तिन्ही देवस्थान करूया.
ऍडम्स
सगळ्यात पहिले आपण इकडे आलोय कनकेश्वरला, त्याच्यानंतर मी आपण जाणार आहोत मानकेश्वरला, त्याच्यानंतर मग जाणार आहोत आपण कुठं चाललोय आम्ही नंतर?
ऍडम्सला पण शंकराचं देऊळ आहे. मानकेश्वर.
नाही, मानकेश्वर झाल्यावर काकीचा गाव कुठला?
घारापुरी.
आवऱ्याला. आवऱ्याची पालखी असते मोठी, ती तुम्हाला वेगळे ब्लॉग मध्ये बघायला भेटणार आहे. तर मजा असते, म्हणजे तिकडे लय मोठी पालखी असते, तिथं पण जाम मजा करताना ते तुम्हाला बघायला भेटणार आहे. बाकी यो ब्लॉग आणि मानकेश्वरचा ब्लॉग आहे तो मी एकत्र करून टाकणार आहे. बस ब्लॉग बघा आणि आजची गर्दी कशी आहे ते मला कमेंट करून नक्की सांगा. आणि आता किती वेळ जाते ना ते पण तुम्हाला सांगते मी लाईनीत. बाकी बघत राहा ब्लॉग.
Stay tuned.
<laughs> काय बोलतात? स्टे Tune.
Stay tuned.
हा बरोबर बरोबर. ये साईडला बघा, आपली ही लाईन जी इकडची सुरुवात होते ना ती पूर्ण आटामधून येते, पण अर्धी जी लोक आहेत ना ती आतमध्ये या साईडला लाईनीतून जबरदस्ती घुसतात आहेत, त्यांना वरडतात सगळी. बाकी काही नाही, व्हिडिओ बघत राहा. V I P entry best आहे का आपण आलोय असं मनापासून आलोय ती बेस्ट आहे. तुला काय वाटतं?
माझं म्हणणं तर तेच आहे की मनापासून आलेलं भले त्याला दोन किंवा तीन तास लागो,
मनापासून आलात तर आपण लाईनीतच गेलो पाहिजे.
बरोबर.
हे आपल्याला म्हणजे आपल्यालाच नाही सगळ्यांना समजलं पाहिजे, पण ते लोकांना समजत नाही, ती वेगळी गोष्ट असते. बाकी आपण लाईनीत चाललोय, पद्धतशीर जाऊ, मस्तपैकी थांबून गेलो तरी जाऊ, पण जाऊ. काय दादा बरोबर ना? तुला कसं वाटलं? काय काका? लाईनीत आपण बघितलात ना, ये, ये साईडला साबुदाण्याची एकदम सोय केलेली आहे. आज आपला उपवास असते सगळे जणांचा, म्हणून साबुदाण्याची सोय केलेली आहे. काकी दरवर्षी असते साबुदाण्याची सोय? दरवर्षी असते.
थांबा बाबू.
हा, तवशी आहे साबुदाण्याची सोय, म्हणजे उपवासवाल्यांसाठी, सगळ्यांचा आमचा उपवासच आहे. काकी अजून एक द्या यांच्या आणि असं असं खूप चांगली सोय आहे. तिसरी प्लेट खाताव लाईनीत, जेवायला आलोय. <laughs> बाकी या साईडला आपण बघितलं ना, तर या साईडला देऊळ आणि या साईडला आपल्याला राहण्याची व्यवस्था बघायला भेटते. या साईडला तिथं पण आहे राहण्यासाठी आणि इथं पण राहू शकतो आपण.
तिथं पण आहे. हो.
म्हणजे जी आपली मंडळी आलीत कालपासून ती इथं वस्तीलाच आहेत ना?
हो बरोबर.
तुम्ही बसली हो मस्त आणि आम्हाला दोघींना लाईनीन ठेवले हो.
असं काय नसते, सगळे मनाचे शंका आहेत, बाकी बघू तर.
काही नाही.
<laughs>
दिशू.
मला ठेव आणणे.
आई.
बा आंबा आहे ना तुला? आंबा शिव कैलासा. तीनशे मग उभं तुम्ही.
तीनशे तुम्हाला दीड तास.
नाही नाही घे नाही धूल इथं काढ. कितीचे तरी आलो मग
आम्ही साडेसातच्या आईला बघ, आम्ही ऐंशी
असं.
आम्हाला बघ काकाने उसवलं.
आम्ही उतावा चाललोय साडेसात ला.
Okay done.
भारी आहो रे तुम्ही. येऊ काय?
ये मारुरी.
अं, नाही
जय श्रीराम, ओम नमः शिवाय.
मी टकीनच. नऊ चाळीस ला आपण लाईनीत लागलेलो ना, आता बारा तीस झालं, म्हणजे साडेबारा वाजलेत ना. आपला आता नंबर येईल ते पण आतमध्ये किती लाईन आहेत ते दाखवते तुम्हाला. जस्ट आपण आतमध्ये जायला प्रवेश करतोय आता देवलात. देवलात आतमध्ये आलो आणि हे साईडला पण बघा चार रांगा आहेत, त्याच्यानंतर मग आपल्याला दर्शन करायला भेटणार आहे. आणि त्या साईडला जर बघितलात ना तर पालखी ठेवलेली आहे.
पार्वती पतये।
या साईडला इथे पालखी ठेवलेली आहे, बघू शकता. तर चला आता आपण आलो आहोत मस्तपैकी दर्शन वगैरे करून आतमध्ये. तीन तास जास्त आपण रांगेत उभा होतो, त्याच्यानंतर आता दर्शन करून आलो आणि आता चाललोय गणपतीचा देऊळ आहे इथे आणि विष्णूचा देऊळ आहे तिथं सुद्धा आता पाया पडायला चाललो आपण. ही जी ताई आहे तिने आपल्याला मस्त सोय केली, खिचडी वगैरे देण्यापासून सगळा पाणी वगैरे आणून दिलंय. कधीपासून आलीस तू? कालपासून आलीस? आता पालखी आहे ना इकडे, कधी निघल ती? संध्याकाळी पालखी पण निघल. मग वस्तीला आहेस तू? इथंच पार्टी हॉटेल रूम्स आहेत ना म्हणजे? असं चालेल, चांगली सोय केलीस बरी आमची. <laughs> आता आपण दर्शन वगैरे घेतला, मस्तपैकी दर्शन झालं आपला आणि आता आपण निघालोय. आता अडीच वाजलेत, आपल्याला घरी जाता जाता किती वाजतील माहिती नाही. तिकडशी मग मानकेश्वरला पण जायचं आहे. मानकेश्वरशी मग संध्याकाळी पाच वाजता जायचं आहे ते आवऱ्याला. आवऱ्याची पालखी निघते तिकडे जायचं आहे. आता बघू कसं काय होते. मानकेश्वरला आज घरी लवकर पोचलो तर जाईन, नाही तर बघू. चला आता पहिले गाडी बघूया. आता उतरायला सुरुवात केली आम्ही.